तर शेतकरी मित्रांनो, आपल्या मोबाईलवरून पीक पाहणी लावण्यासाठी आपल्याला प्ले स्टोअर ओपन करायचे आहे आणि त्यानंतर येथे आपल्याला सर्च करायचं आहे ई पीक पाहणी. तर ई पीक पाहणी हे ॲप आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर हे मी आधीच इन्स्टॉल करून घेतले आहे. मित्रांनो, तुम्ही आधीच इन्स्टॉल केलेले असेल तर ते अपडेट करून घ्या. नवीन अपडेट झालेलं आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा नवीन अपडेट करून घ्या. त्यानंतर येथे ओपन करायचे आहे. त्यानंतर येथे व्हाईल युजिंग the app आपल्याला परमिशन द्यायचे आहे. पुन्हा आपल्याला व्हाईल युजिंग the app यावरती क्लिक करायचं आहे. अलाउ लिमिटेड ॲक्सेस यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुढे यायचं आहे, स्क्रॉल करायचं आहे बोटाने. त्यानंतर येथे महसूल विभाग निवाडा यावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला आपला विभाग निवडून घ्यायचा आहे. आणि येथे खाली पाहू शकता आपल्याला पीक पाहणी कधी नोंदवायची आहे, तर येथे तारीख दिलेली आहे. तर या काळामध्ये आपण आपली पीक पाहणी नोंदवू शकता. त्यानंतर यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर संकेतांक पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. तर आपल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तर तो चार अंकी संकेतांक असतो, तर तो येथे आपल्याला खाली टाईप करायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर येथे निवाडावरती क्लिक करायचं आहे. तर येथे क्लिक केल्यानंतर आपल्याला येथे गट नंबर टाकायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला जर गट नंबर माहिती नसेल तर तुम्ही येथे नाव टाकूनही शोधू शकता. तर मी येथे आता गट नंबर टाकीत आहे आणि त्यानंतर येथे शोधावरती क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर खाली खातेदार निवडा यावरती क्लिक करायचं आहे. तर खातेदार निवडून घ्यायचा आहे येथे. त्यानंतर हिरव्या बाणावरती क्लिक करायचं आहे. तर आता पुढचं पेज ओपन झालेलं आहे. तर येथे खालील खाते क्रमांक तपासा. मित्रांनो, तुमचा जर खाते क्रमांक बरोबर असेल तर येथे हिरव्या बाणावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर येथे आपली नोंदणी यशस्वीकृतपणे झालेली आहे. तर ठीकवरती क्लिक करायचं आहे आणि येथे आता दुसरं पेज ओपन झालेलं आहे. तर आपल्याला पिकाची माहिती नोंदवायची आहे, त्यामुळे आपल्याला पीक माहिती नोंदवा यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही येथे बांधावरची झाडेसुद्धा नोंदवू शकता.
तर आपल्याला आता पिकाची माहिती नोंदवायची, त्यामुळे पीक माहिती नोंदवा यावरती क्लिक केलेलं आहे. त्यानंतर येथे आपला खाते क्रमांक निवडून घ्यायचा आहे. भूमापन गट क्रमांक निवडायचा आहे. मित्रांनो, तुमचे इतरही गट क्रमांक असतील तर ते सुद्धा येथे दाखवले जातील. तर तुम्हाला ज्या गट क्रमांकामध्ये नोंदणी करायची आहे तर ते येथे निवडून घ्यायचे आहे आणि त्या क्षेत्र तर त्या गट क्रमांकाचे क्षेत्र किती आहे ते पण येथे दाखवलेलं आहे. त्यानंतर येथे हंगाम निवडून घ्यायचा आहे. तुम्ही संपूर्ण वर्षासाठी सुद्धा निवडू शकता. तर येथे मी खरीप हंगाम निवडलेला आहे. त्यानंतर येथे पिकाचा वर्ग निवडायचा आहे. तर निवडावरती क्लिक करून आपण यामध्ये निर्भेळ पीक एक पीक नोंदवू शकता किंवा मिश्र पीक असतील तर मिश्र पीकही नोंदवू शकता. तर येथून मी निर्भेळ पीक याची निवड केलेली आहे. तर यामध्ये एक पीक निवडलेलं आहे. त्यानंतर निर्भेळ पिकाचा प्रकार निवडू शकता. तुम्ही फळबाग असेल तुमचे तर फळबाग निवडू शकता. त्यानंतर येथे पिकांची झाडांचे नावे यावरती क्लिक करायचं आहे. तर येथे तुमचं जे पण पीक असेल तर ते येथे निवडून घ्यायचे आहे. तर येथे भरपूर पिकांची नावे आलेली आहेत. तर आपल्याला स्क्रॉल करीत खाली यायचं आहे. तर मित्रांनो, मी येथे फक्त बाजरी निवडणार आहे धान्यासाठी. आणि त्यानंतर येथे आपले क्षेत्र भरायचं आहे. तुमचं जर पूर्ण क्षेत्र भरायचं असेल तर पूर्ण क्षेत्र भरा. यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे पण क्षेत्र असेल तर ते सगळं येथे येईल. तर मला काय तेवढं भरायचं नाही, तर मी येथे कमी क्षेत्र भरणार आहे. हे मित्रांनो हेक्टर आणि आरमध्ये असतं. तर पहिल्यांदा हे हेक्टरमध्ये असतं. तर एक हेक्टर म्हणजे मित्रांनो अडीच एकरचा एक हेक्टर असतो. तर येथे मी एक हेक्टर आणि बेचाळीस आर असं लावणार आहे. तर पहा, एक हेक्टर बेचाळीस आर मी येथे लावलेला आहे. त्यानंतर जलसिंचन निवडा. तर यावरती मित्रांनो क्लिक करून तुमचं जेथून पण तुम्ही पाणी घेत असाल, विहीर असेल, तलाव असेल, बंधारा असेल किंवा बोरवेल असेल तर ते येथे सिलेक्ट करायचं आहे. किंवा शेततळ्यामधून तुम्ही पाणी घेत असाल तर ते येथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सिंचन पद्धतीवरती क्लिक करायचं आहे. तुमच्याकडे कुठलं सिंचन आहे, ठिबक सिंचन आहे, तुषार सिंचन आहे की प्रवाही सिंचन आहे, तर ते येथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपला लागवडीचा दिनांक येथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्या तारखेला लागवड केलेली आहे त्या पिकाची, तर ते येथे आपल्याला ती तारीख येथे घ्यायची आहे. कुठल्या महिन्यामध्ये पीक पेरणी केलेली आहे तर येथे तारीख सिलेक्ट करून ओके करायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची असेल तर होय करायचे आहे किंवा नाही करायचे आहे. आणि त्यानंतर पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे.
तर येथून आता पुढचं पेज ओपन झालेलं आहे. तर मित्रांनो, येथे आपला जमिनीचा इथे नकाशा आलेला आहे आणि त्यासाठी आपल्याला लोकेशन ऑन करायचं आहे, म्हणजे आपण जेथे आहात ते लोकेशन आपल्याला दाखवेल. आणि त्यानंतर पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे आणि येथे आपल्याला पिकाचे फोटो काढायचे आहेत. तर येथे आपल्याला दोन फोटो हे अपलोड करायचे आहेत. तर एक नंबरवरती मी क्लिक केलेलं आहे. तर येथे आपल्याला पहिला फोटो घ्यायचा आहे. तर येथे ठीकवरती क्लिक करायचं आहे. तर पहा, येथे मी प्लॉटमध्येच आहे, त्यामुळे येथे आपलं अंतर हे गटापासूनचे झिरो दाखवत आहे, म्हणजे मी या बाजरीच्या प्लॉटमध्ये आहे. तर पहा, असा आपल्याला फोटो घ्यायचा आहे. मित्रांनो, तुम्ही आडवा किंवा उभाही फोटो घेऊ शकता. आणि त्यानंतर बरोबरच्या या चिन्हावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर पहा, येथे क्लिक केल्यानंतर आपला पहिला फोटो हा अपलोड झालेला आहे. त्यानंतर आता छायाचित्र दोन नंबरवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण आता दुसरा फोटो घेणार आहोत. तर मित्रांनो, हा फोटो थोडा दुसऱ्या बाजूकडून घ्यायचा आहे. तर पहा, मी हा थोड्या दुसरीकडे जाऊन फोटो घेतलेला आहे आणि पुन्हा बरोबरच्या या चिन्हावरती क्लिक केलेलं आहे. तर मित्रांनो, आपले दोन्हीही फोटो आता अपलोड झालेले आहेत. त्यानंतर आता ते बरोबरच्या चिन्हावरती क्लिक करायचं आहे आणि पहा, येथे आपले दोन्ही फोटो अपलोड झालेले आपल्याला दाखवत आहे. आणि त्यानंतर येथे जे आपल्याला टिक बॉक्स दिसत आहे तर त्यावरती क्लिक करायचं आहे आणि पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. तर पहा, येथे पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे. तर ठीकवरती क्लिक करायचं आहे. तर पहा, अशा प्रकारे आपली ही पिकाची माहिती नोंदवलेली आहे. तर पिकाची माहिती पहा यावरती क्लिक करून पहा, येथे आपण जी पिकाची माहिती नोंदवलेली आहे तर ती येथे आलेली आहे. मित्रांनो, हे तुम्ही अठ्ठेचाळीस तासाच्या आत जर तुम्हाला जर दुरुस्ती करायची असेल तर ते फक्त तुम्ही अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये दुरुस्ती करू शकता किंवा नष्टही अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्येच करू शकता.